गेल्या काही वर्षांपासून ईव्हीएम मशीन हॅक होत असल्याच्या चर्चांना उधाण येत आहे. मात्र आता होऊ घातलेल्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नवीन ईव्हीएम मशीन आले आहेत. याचे प्रात्यक्षिक बुधवारी नाशिकमध्ये दाखवण्यात आले. विशेष म्हणजे यंदाच्या निवडणुकीत मतदारांनी आपण कोणाला मतदान केले याची चिठ्ठी मिळणार आहे. याबाबत चर्चा केली आहे nashik lokshahi news मुख्य संपादक विश्वास लचके यांनी.
नमस्कार, nashik lokshahi न्यूजमध्ये सर्वात प्रथम सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण मतदान यंत्र केंद्राचं जे नमुना दाखवण्यात आलेलं आहे त्याच्या आपण आलेलो आहे पंचवटीमध्ये. अनेक 15 वर्षापासून ही मशीन लोकांना बघायला मिळत आहे मतदानची आणि काही ठिकाणी आरोप बी होत आलेले आहे, एका मतदान बोगस झालं किंवा अनेक घडामोडी लोकांपर्यंत पोहोचलं होतं. आता यांनी अशी मशीन केली का आपण कोणाला मतदान केलं त्याचा फोटो, त्याचं नाव सर्व आपल्याला मशीनद्वारे बघायला मिळणार आहे आणि आपल्याला त्याची पावती बी बघायला मिळणार आहे. तरी आपण जाणून घेऊ कशा पद्धतीने मतदान करायचं. आता या इकडं, आता माझ्याकडे घे पहिले. आता उदाहरणार्थ पहिले आपण एखाद्या नगरसेवकाच्या ऐवजी जे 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 दाबलं,
11 नंबर किती आहे?
हे ना
10 नंबर खरोखर त्या मतदानात
जे जे दाबलं तर मशीनवर पावती जे जे लगेच दिसेल आपल्याला. झूम केली का तर अजून झूम
त्याच उमेदवाराचं चिन्ह आणि नाव त्या ठिकाणी डिस्प्ले होणार तुम्हाला.
इकडे घे. आता आपण जे बघितलेलं आहे जे जे जे, तर त्याच्याऐवजी आता ज्या मतदानचा जो उमेदवार उभा आहे त्याचं नाव आणि चिन्ह दोन्ही आपल्याला बघायला मिळत आहे. आणि बाकीची आपण माहिती मास्टर ट्रेनर गोविंद बोडके यांच्याकडनं जाणून घेत आहे. सर, प्रेक्षकाला सांगा का आता हे मतदान याच्या पुढं कसं राहणार आहे आणि या मशीनचा नागरिकांना कसं कसा उपयोग होणार?
या आता सर दिनांक 10 डिसेंबरपासून ही मोहीम सुरू झालेली आहे. ही प्रचार आणि प्रसार करण्यासाठी तर 2-3 दिवसापासून जनतेचा खूप मोठा प्रतिसाद आपल्या या ठिकाणी लाभतोय. सकाळपासून लोक आपल्या या ठिकाणी येऊन आपलं मशीन मतदान करून प्रारूप मतदान करून आपल्या या ठिकाणी खात्री करताय काय आपलं ज्यावेळेस आपल्या लोकांना म्हणजे आपण जे आपलं उमेदवाराला मतदान दिलेलं आहे तर प्रत्यक्षात येऊन इकडे बॅलेट युनिटवरती मतदान केल्यानंतर VVPATमध्ये बघता येते. तर काही लोकांची शंका जर असेल तर ते आपलं पावती पण इथं म्हणजे आम्ही आपलं खोलून त्यांना दाखवतो आपण या ठिकाणी त्यांना.
एखादी पावती काढून दाखवा मला.
हो हा सर, तुम्ही आता जे मतदान केलं होतं, हा सर तुम्ही आता जे मतदान केलं होतं,
जे आपण आता जे जे नंबरवर बटन दाबलं होतं आपण बघू शकता ती पावती आता जे जे
आपण ज्याला मतदान दिलेलं आहे तर त्याच उमेदवाराला मत.
आता हे जे जेच्या ऐवजी आपण ज्या उमेदवाराला मतदान केलेलं आहे त्याचं चिन्ह आणि त्याचा फोटो आपल्याला आणि नाव आपल्याला बघायला मिळेल.
वृत्तसंकलन विभाग, nashik lokshahi news, Nashik.